ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण तैलंग ब्राह्मणाची आणि शिरगुर गावच्या माधवशास्त्रींची कथा ऐकूया. एक तैलंग जातीचा ब्राह्मण धन मिळावे ह्या कामनेने काशी, गया, प्रयाग, पुष्कर, वृंदावन, मथुरा, नर्मदा यात्रा, पंढरपूर अशा अनेक तीर्थयात्रा करून अक्कलकोटला आला. स्वामी तेव्हा खासबागेत होते. ब्राह्मणाने साष्टांग नमस्कार केला तर महाराज म्हणाले, कोणता हेतू मनात धरून अनेक तीर्थयात्रा करून इथे आला आहेस? तेव्हा तो म्हणाला, संसारात खूप गांजलो आहे, कर्ज पुष्कळ झालं आहे, म्हणून पैसे मिळवण्याच्या हेतूने यात्रा केल्या. जे काही थोडे धन मिळाले तर यात्रेत धर्मासाठी खर्च केले, तरी मला कर्जमुक्तीचा काहीतरी उपाय सांगा. त्यावर योगीराज म्हणाले, आमच्याकडे धन नाही, ही काळी माती आहे, पाहिजे तर ती घे. तो म्हणाला, माती घेऊन काय करू? मग श्रीगुरु म्हणाले, चालता. त्यावर त्या तैलंग ब्राह्मणाने पार्थिवाला उपयोगी येईल म्हणून मातीचा एक ढेकूळ पडशीत बांधला आणि नमस्कार करून स्वतःच्या गावी चालता झाला. ओझे झाले म्हणून माती फेकून देण्यासाठी पडशीचे तोंड उघडले तर आत लखलख शुभ्र स्वच्छ चांदी पाहिली. घरी आला, गाठोडे गुप्त ठिकाणी ठेवले. पत्नीने पाहिले, तिने गाठोडे सोडले तर मातीची ढेप चांदी झाली. एका बाजूला थोडी माती शिल्लक राहिली. सर्वांना आश्चर्य वाटले. बायको म्हणाली, ज्या महापुरुषाच्या वरदानाने मातीची चांदी झाली त्यांनाच त्याचे सोने करायला सांगा ना. बायकोचे ऐकून पुन्हा अक्कलकोटला आला. स्वामींनी त्याला उठ, चालता हो म्हणून हाकलून लावले. पुन्हा घरी येऊन कर्जमुक्त झाला. अशा अभाविकावरही प्रभू कृपा करीत असत. भीमातीरावर शिरगूर गाव जहागीर असलेला माधवशास्त्री नावाचा एक विद्वान ब्राह्मण स्वामींचा भक्त होता. तो कधी कधी अक्कलकोटला येत असे. त्याला कर्ज झाले, त्यातच त्याची बायको पण वारली. त्यामुळे त्याला वेड्यासारखे झाले. स्वामींना शरण जावे म्हणून अक्कलकोटला आला तर स्वामींनी सुमुहूर्त सावधान म्हणून त्याला शुभफळ दिले. तो नम्रपणे स्वामींना म्हणाला, देवा, माझी थट्टा करता का? आता मी 50 वर्षांचा वृद्ध झालो. अशा वेळी लग्न कसे होईल? त्यात माझ्या अंगावर 5000 रुपयांचे कर्ज पण आहे.
असे म्हणून गप्प बसला आणि स्वामींना नमन करून घरी निघाला. वाटेत शिरोळ गावात त्याचे नातेवाईक होते. तिथे मुक्काम केला तर त्यांच्या घरी दोन मुलींचे लग्न ठरले होते. धाकटीचे वराड आले, पण थोरलीच्या वराडाला काही विपर्यास झाल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. आता थोरलीचे लग्न झाल्याशिवाय धाकटीचे कसे करायचे? मुहूर्त तर जवळ आलेला. मग सगळ्यांनी माधव शास्त्रींना विचारले आणि सुमुहूर्तावर दोन्ही कार्ये समारंभपूर्वक पार पडली. पत्नीसह माधवशास्त्री अक्कलकोटला आले. स्वामींना नमस्कार करून त्यांची स्तुती केली. तेव्हा स्वामींना दया येऊन त्याला म्हणाले, जा, कर्जमुक्त होऊन पुत्रपौत्रादिकांसह सुखी राहशील. त्यावेळी मुंबईचा हरिश्चंद्र नावाचा स्वामीभक्त स्वामींच्या पाषाणाच्या पादुका तयार करायचा. त्याला माधवशास्त्रींनी एक पादुका मागितल्या. त्या घेऊन स्वामी चरणांना लावून ते घरी आले. माधवशास्त्री वैष्णव होते. ते शालिग्रामचे पाणी पादुकांवर घालायचे. शिव आणि विष्णू हा भेद ते मानायचे. एकदा माधवाचार्य श्री व्यंकटेश गिरीवर गेले तर तिथे मार्गात त्यांनी स्वामींना पाहिले. खूप लोक दर्शन घेत होते. माधवने विचारले, आपण इथे केव्हा आलात? महाराज म्हणाले, मी नेहमी इथेच राहतो. उष्टे अन्न पाण्यामुळे कंटाळलो आहे. ते उष्टे पाणी जे भेदामुळे कपटामुळे देतोस ते मला नको. माधवला अंतरसाक्ष पटली, पश्चाताप झाला. अक्कलकोटला येऊन अपराधाची क्षमा मागितली. तेव्हा स्वामी हसून म्हणाले, भेद सोडून द्वैत टाकून अंतरात्म्याला ओळख. समर्थांच्या आज्ञेनुसार माधवाचार्यांनी एक लहान संस्कृत ग्रंथ पण रचला. त्यांचे पुत्रपौत्रही समाधीच्या दर्शनाला येत असत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.